कोकणामध्ये एक आगळी वेगळी स्पर्धा पाहायला मिळते. सध्या शेतीचा हंगाम सुरू आहे आणि कोकणात भात लावणी केली जाते. यात भात लावणीसाठी नांगरणी ही महत्त्वाची असते. मात्र या नांगरणी स्पर्धेचा थरारच कोकणामध्ये रंगलेला आहे. संगमेश्वर तालुक्यातील वाडा वेसराड गावातील पावसकरवाडीमध्ये ही अनोखी स्पर्धा रंगलेली आहे.
सुंदर गती लागली आहे. बांधात बांधात
बळीराजा शेतकरी मंडळाच्या वतीनं ही स्पर्धा घेतली गेली आहे. या स्पर्धेमध्ये एकशे तीन बैलजोड्या सहभागी झाल्या होत्या. घाटी आणि गावठी अशा दोन गाटा गटामध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. ही अनोखी स्पर्धा बैलांचा थरार पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं लोकांनी इथं गर्दी केली होती.
हा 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 या मैदानात अतिशय सुंदर
तर संगमेश्वरमध्ये ही अनोखी स्पर्धा रंगलेली होती आणि ही स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील अनेक गावांमधील अनेकांनी या ठिकाणी हजेरी लावलेली होती.
हा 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 या मैदानात.
Zee चोवीस तास.